थोड्याशा वाटेचा तुरे परवाशी, देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात.
खरंय.
अर्थ नाही वेडवणे या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
आता देव देवळात कसा काय नाही?
कसा काय नाही?
मी स्पष्टीकरण करून सांगतो ना, देव देवळात का नाही?
का नाही?
नारळ फोडाया देवळात जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पाशी. माझं मोला मागाचं पायतान कोणतर उचलल, त्या देवळात लक्ष आहे का?
खरंय. हो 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 नाहीच गे.
अजिबात नाही.
मग
नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी, चित नाही रे देवळात सारं बसलंय पायतानात. अर्थ नाही वेडवणे या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
त्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
खरंय खरंय.
अरे खरं पंढरपूर कुठं आहे?
कुठं आहे?
आपल्या घरात. ते म्हणजे आपले आईवडील, ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं.
हा, आई वडील.
अशा पंढरपूरला विसरून त्या पंढरीला जायची काय गरज आहे?
काय गरज आहे?
तरी सुद्धा घरात आईबापाला उपाशी ठेवून आजकालचा वारकरी पंढरीला जातोय.
महिना महिना.
आई बापाला ठेवून उपवाशी, आई बापाला ठेवून उपवाशी महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी, आणि तिथं जाऊन सुद्धा देवाचं नामस्मरण नाही.
मग रे
हरिनाम नाही रे मुखात, सदा शनिमाची गाणी गात. अर्थ नाही वेडवणे थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
शाहीर रामारी भाट अभिमान नसावा दाट, चालू आहे आता आपण सत्याची पाऊल वाट. आई बापाच्या सेवेत सदा गंगू राहू बहुजनात.
खरंय.
अर्थ नाही वेडवणे या थोड्याशा जन्मात.
मानला तर देव आहे.
आता एवढं ज्ञान मला आलं कुठनं तुला वाटलं असेल?
आलं कुठनं?
काय झालं, तुझ्यासारखी चार जुगती गाठ पडली.
हा, जोगती नव्हे रे.
जुनी जाणती जुनी जाणती माणसं गाठ पडली, त्यांच्यामुळे एवढं ज्ञान आलं.
कसं आहे?
आणि काय सांगायचं, अरे बाबा तुला माहित आहे मला शिकारीचा नाद, शिकारीचा भयंकर नाद मला.
हो हो. काय पहिल्यापासून ना तुला शिकारीचा, तुझ्या आज्या पंजापासून चालू आहे शिकारीचा नाद.
तर काय तलवारी वगैरे सगळ्या घरात.
खरंय.
आता म्हटलं ससन हे असलं शिकार करण्यापेक्षा म्या मनात विचार केला, म्हटलं वाघाची शिकार करायची, वाघाची.
हा, वाघाची शिकार.
हे विचार केला, एकटाच जंगलात गेलो, वाघ हुडकत गेलो, तलवार हातात गेलो जंगलात.
गेला जंगलात, तलवार घेतली असेल. आ जंगलात काय र,
काय सांगायचं, एका जाळीत मला वाघ दिसला. आता म्हटलं आपल्याला शिकार घावली.
वाघ गावला.
गेलो, तलवारीचा वार केला, पण त्याचं शेपूटच माझ्या हातात आलं रे.
हा, शेपूट घेऊन आलास?
आता म्हटलं ती शेपूट तर घेऊन जावं, म्हणजे गावाला कळेल की हा वाघाची सुद्धा शिकार करतोय म्हणून.
बरोबर आहे. खरंय खरंय.
अशा गावच्या येशी जवळ आलो, शेपूट घेऊन हातात.
हा,
हे काय पोरं बारकी जिकडं तिकडं माझ्या पाठीमाग बघायला.
खरंय. तुझी मिरवणूकच काढायला.
आता काय सांगायचं, आणि पोराने जाऊन मोठ्या माणसाने सांगितल्यावर ती बी आली, वाघाचं शेपूट हातात बघून ती बी यरबाडली पाक.
मग हा, आता काय खरं नाही तुझं.
हा मग काय लगा विचार कर की वाघाचं शेपूट जंगलात जाऊन तोडून आणतोय, म्हणजे सत्कार घेतला माझ्या गावात.
साधा सत्कार झाला का?
मग नुसत्या शेपटाच्या जीवावर सत्कार घेऊन आलो.
काय सांगतोयस?
मग
नुसता शेपूट आणला तरी सत्कार.
सत्कार हा काय रे?
शिवाजीराव, मला एक विचारायचं होतं. वाघाचा शेपूट आणलास तर एवढी मोठी मिरवणूक काढली, सत्कार झाला.
हो ना,
वाघाचं मुंडका आणलास तर काय झालं असतं?
मुंडका आणणार होतो, पण मुंडका आधीच कोणी नेलत.
मुंडका आणणार होतास? आधी कोणी जायचा नालायक म्हणजे मेलेल्या वाघाचा शिपूट घेऊन आलास का काय?
अरे तुझं कसं काय चाललंय बाबा?
तुझ्या आशीर्वादामध्ये चालले.
बर.
माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा आहे का?
नाही बाबा.
म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
हा.
गर्वाचे घर खाली असता अति केलं की माती होत असते.
खरंय.
अरे मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
नाही नाही.
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
वा, अण्णा अण्णांच्या शब्दाची काहीतरी पारख आहे तुझ्याकडे.
घरची लक्ष्मी ते घरचीच लक्ष्मी.
बरोबर आहे.
म्हणून माणसाला अभिमान गर्व न असावा.
हा.
अरे देवाधिकात मीपणा चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मीपणा काय चालणार आहे?
खरंय बाबा.
चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची जळून राख झाली कशानं?
राम.
म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा. त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहेत.
काय
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नाडिले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
काय एवढा छान आहेस का तू? काय सुद्धा बोललो काही कशाला आलेत आपले मित्र?
असू दे, अभिमानाने नाडिले तुका म्हणे वाया गेले.
असं आहे.
म्हणून माणसानं वाया जाता कामा नये.
नाही नाही.
तिघ चौघ झालोय, गावची यात्रा जवळ आलेली, tamasha ठरवाय जायचं.
अरे होय. हा.
बाबांनो, तुम्हाला काय माहिती आहे का?
काय आता माहिती असल्याशिवाय आम्ही एवढी गडबडीनं आलोय का?
आता गावच्या यात्रेसाठी आपण नित्य नेमानं tamasha आणतो, परंतु ह्यांचा tamasha कुणाचा आणायचा?
बरोबर आहे. अरे बाबा, एक नंबर नामांकित tamasha बेल्ले मुकामी चालू आहे.
कोणता? अरे पण कोणता tamasha?
कुमारी कमल अनिता कर्हाडकर लोकनाट्य tamasha.
अरे मी बघितलं मोसम चालू आहे, माग पडदे बिडदे लावल्या तर मी बी आपला दडावून दडून बघत गेलो.
काय सांगतोय? मंडपात
मंडपात आत माग शिरलो टेच्या आणि बघितलं म्या हळूच पडद्यातनं बघितलं.
बर
काय सांगायचं तुम्हाला, दहा बारा पुरी अशा वळीनं बसले त्या.
काय र वळीनं बसलेत?
हा, मी बघितलं आणि प्रत्येकीच्या हातात आरसा.
आरसा असणारच.
आणि काय सांगायचं लागानो, पोरी दाड्या करतो त्या.
हा, दाड्या दाड्या नसतील का ते सुनो पावडर मेकअप करत असतील, मेकअप.
अयो
बरोबर आहे, मेकअप करत असतील.
काय हा
बाबानो, रात्र थोडे आणि सोंग फार नको, ताबडतोब लगेच जावे म्हणजे झालं.
कार्यक्रम ठरवायला चला या.
हे समोर पाहिलं का? हे समोर आहे का नाही?
कार्यक्रमाच्या ठिकाणी
हा त्या बाईचाच वाडा आहे.
ह्यो वाडा बाईचाच आहे.
हो.
बर, त्या म्हणजे बाईला हाक मारून घेतली पाहिजे.
तेव्हा तेव्हा या कार्यक्रमाची मालकीन कोण आहेत त्या बघा.
बर, हा हा,
आणि कसं आहे माहितीये का, माझ्याविषयी तुम्हाला माहित आहे, पहिल्यापासून मला नाद आहे.
काय बरं? हा हो हो, पायतान खायचा
हरामखोरा पायतान खायचा नाद असतो का?
मग कार्यक्रम बघायचा, छंद आहे तुला, छंद.
कार्यक्रम बघायचा, नाच गाणं बघायचं.
हो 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 हो, सांगतो ना.
तेव्हा माझ्याविषयी त्या बाईला दोन शब्द सांगा म्हणजे झालं.
हा सांगतो, तू बाहेरच थांब.
ठीक आहे.
हा हो, नमस्कार बाई, नमस्कार. ए नाश्ता करताय का रे?
बायानी तोंड तिकडे केलेलं आम्हाला नाश्ता करायला. तुला नाही कळायचं त्यातलं.
अरे बाया नाराज आहेत.
अरे
बायका संग बोलाय गडी बाईच्या पोटचा लागतो.
हा,
हा, गडीबाईच्या पोटचा लागतो.
अरे बरोबर आहे है का नाही? हा. मग आपण सगळे बाईच्याच पोटत आहे नाही? जा तुझा वजनात बोलू.
हाक मार बाईला.
काय म्हणायचं बाईला?
अहो बाई म्हणाव, कलाकार माणूस, शाहीर माणूस आलाय म्हणाव, शाहीर घेऊन आलोय, कार्यकर्ते आलोय म्हणाव, आम्ही कार्य कार्यक्रम ठरवायचा आहे म्हणाव.
हा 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 हा. बर बर बर.
घाल नमस्कार.
नमस्कार.
हड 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 हड. छे ग बाई छे, कुत्र्याने भेळ खाल्ली.
काय लगा लय लय लावून टाकला मला बाई.
अरे कुत्र पाक केलं का तुला शेपूट कुठं आहे रे?
ही ही मला ही मला टेच्या पाठीमाग गावदीला धावतो.
हो तुला बी जमत नाही. ओ शाहीर, तुमच्याशिवाय जमणार नाही.
काय झालं? बाई बोलायला तयार नाही.
नाही ना.
अरे बाबांनो, कसंही माहितीये का, बाई संग बोलायला गडी बाईच्या पोटचाच लागतो.
कसं आहे? हा, मी म्हंटल का तुला बेंडकुळीला जन्मलायस?
तुला या गड्यावरचा मॅनेजर करतो, पण तू नीटच बोल.
असू रे मंगेश सकट व्यवस्थित बोला. कसं आहे?
ठीक आहे, तुम्ही काय झालं?
हं, बाई आणि बाटली यापासून लांब पाहिजे.
अरे बाबांनो, कसं आहे माहितीये का, माणूस रंगानं रूपानं कसाही असो, जर गुणानं चांगला असेल तर त्याच्या पाठीमाग हजारोच्या संख्येनं झुंज लागत असते.
कसं आहे? हा बर, खरंय बाबा, पण कसं आहे, तंबाखू खाणारा कुठं थुकल, तंबाखू खाणारा कुठं थुकल, गांजा वाढणारा कुठं भकल, दारू पिणारा कुठं वकल आणि रंडीबाजी करणारा प्राणाला मुकल.
हा,
तेव्हा व्यवस्थित बाई माणूस.
सावध राहायचं.
हं हं नाही तसा नाहीच, पण
अरे बाबानो, मी तसा तुम्हाला वाटतोय का?
कसं नाही, तुझं तोंड तसं वाटतंय.
काय, अरे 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 हा
इकडे जा आणि बघ, बाईनं काय बोलली का नाही तिला काय सांग.
हा
मी मी जर काही मध्ये बोललो तर म्हणायचं जाऊ द्या जाऊ द्या, त्याचं काय मनावर धरू नका.
बर, हा
काय म्हणायचं? जाऊ द्या जाऊ द्या, त्याचं काय मनावर धरू नका.
बर.
त्या म्हणते का अहो तो आमचा बाप आहे म्हणा.
आरामखोरा ही सांगायला
बोला.
हो नमस्कार बाई,
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
आम्हाला असं म्हणायचंय, डोक्यावरचा पदर खांद्यावर टाकून असं भर रस्त्यात उभा राहिलाय, तुम्ही नेमकं करताय का?
काय म्हणाय? अहो हे काय विचारणं झालं का? आमचा धंदा नाच गाण्याचा.
हा म्हणजे तुमचा धंदा आहे काय नाच गाण्याचा? ए कलावंत आहेत का कलावंत? हो बाई, तुम्ही कलावंत, पण नेहमी लक्षात ठेवा बाई, कला करणाऱ्यापेक्षा कला बघणारा जास्त कलावंत असतो.
हो आम्ही कलावंत. काय हो? बरोबर आहे, बरोबर आहे.
बघणाऱ्याला तुम्ही अडाणी समजू नका.
नाही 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 नाही.
संघ शाहीर आणलाय शाहीर,
काय सांगता काय?
महिना झालं घराच्या बाहेर.
का हो?
शांत शांततेचं वातावरण लागतं ना तुला. शाहीर आहेत, स्वतः हलगी वाजवणार, ढुलकी वाजवणार, तबला वाजवणार, पीटी पीटी जर वाजवायला लागला ना, अशी बोट दिसत नाही.
शाहीर आहे. बर बर. हा,
बोट
अगं बाई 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 बाई, का दिसत नाही?
बोट का का दिसत? पीटी डोक्यावर असते ना.
बाई, तुम्ही जसं कलाकार आहे तसं आम्ही देखील कलाकार आहे.
काय हो? हा
परवा तुमच्या वाड्यावर आम्ही आलो होतो आणि तुम्हाला बघितल्यापासून मला कसं झालंय सांगू का?
हा आला होता ना. हो पाहुणं, अहो हे काय बोलणं केलं सा? अहो मला बघून असं कित्येक जणांच्या मनात काय काय होते तुम्हाला काय सांगू.
अहो बाई, तुम्ही वेडायसा. ते कितीक जण आहेत का नाही, त्यामध्ये मंगेश सकटची गणती करू नका.
अहो तुम्हाला बघितल्यापासून गाड्यानं अन्न पाणी सोडलं, आता फक्त चपाती श्रीखंड असलं चालू आहे.
हा
अहो ह्या मंगेश सकटचं काय घेऊन बसलाय? भल्या भल्यांची वाट आम्ही लावली.
भल्या भल्यांची वाट लावली. पण बाई मी तसा नाही.
काय हो?
माझी अवस्था काय झाली तुम्हाला सांगतोय.
हा सांगा ना.
अगनारी तुझा लागला मला घोर, अगनारी तुझा लागला मला घोर, जसा का झुरतो बागेमधी मोर, तशी शिंगार करून येती माझ्या मोर, अन रात्रंदिवस मी झरतो तुझ्या नादावर.
असं होय? अहो सांगताय काय
तुम्हाला बघितल्यापासून बघ येडा झालाय.
असं?
हा, त्याला काय सुधारणा झालंय इतका म्हणजे तुमच्यावर तो फिदा झाला या.
सदरना
आणि श्रीमंत आहे गडी.
असं होय? काय सांगता?
हो, सायकल कोंबड्या घरात आहे त्या.
हा काय हो?
श्रीमंत पैशाला कमी,
पैशाला कमी नाही, संपत्तीला कमी नाही, काय मागाल ते मिळणार.
पैशाला कोंबडी खायना कोंबडी. ही स्टेट ही स्टेट पेटता पेटना, ही स्टेट त्याची पेटता पेटना.
काय म्हणला? एवढं? अरे बाबा का पेटना?
काहीच रागी पावसात भिजली हो.
म्हणून मला कसं झालंय माहित आहे का? तो ग म्हणतीस काय, चल बाबा ढोलकीवाला, तू ग म्हणतीस काय आता म्हणू नको नाही शपथ गळ्याची हाय, जोडी दोघाची एक शिन सारखी,
जोडी दोघांची एक शिन सारखी,
जोडी दोघाची एक शिन सारखी,
पोरी दोघांची एक सीन सारखी.
तुला पाहून आली मला गिरकी गया समर्थ तुझी बारकी, तुला पाहून आली मला गिरकी ग शिवा वाणी कंबर तुझी बारकी.
हो पाहुण, अहो असं भावनावश होऊ नका.
काय झालं बाई? मग
अहो मी काय म्हणते ते तरी ऐका.
कशाला काय म्हणत बसलाय? चला डायरेक्ट जायचंय करा.
हो कुठं जायचंय डायरेक्ट? हा हा
अरे तिचं म्हणणं तर काय ऐकूया की काय म्हणणं?
तात्या मी चांदणी चंद्राची, अहो तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची.
म्हणजे बाई तुम्हाला नवरा आहे?
मग नाही तर काय, आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे व्हय?
आम्ही काय बिना नवऱ्याच आहे वय.
काय तू माणूस आहेस का? का ती गुंतलेली बाई आहे. हा
ए त्यांना समजावून सांग.
नवरा आहे नवरा तिला.
अरे नवरा असला तर असू दे म्हणावं.
तुझ्या तुझ्यासाठी सांगतो समजा.
माझ्यासाठी दोन गोष्टी. कसं आहे माहित आहे का?
अरे समजावून सांगण्यात आमच्या दोघाचा जीव जाईल, तुझी तू घाली तिकडे.
थांब माय नाही सांगतो, थांब थांब थांब, तू डबीत बोट घालायला लागलास, थांब.
कसं आहे माहित आहे का? कसं आहे माहित आहे का?
हो बाई, म्हणजे तुम्हाला नवरा आहे?
काय हो? अहो आहे ना.
असू द्या बाई, भावनेच्या भरात बोलला असेल, त्याच्या वाटणीचं मी माफी मागतो तुम्हाला.
तुम्ही माफी मागता?
तुम्हाला नवरा आहे, त्यातनं बी एक मार्ग आहे.
हो आहे ना. काय
या असल्या गोष्टी काही नवऱ्याला सांगून करायच्या आहेत का?
हो सांगून करायचे आहेत का? हा लाज ना लज्जा आणि खुशाली म्हणून ते सांगून करायचं का? अहो काय तुम्हाला सांगायचं?
काय झालं पुढं? काय झालं बाई?
अहो तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची. माझा पतीला क्या सावकार अंत नसे त्याच्या दौलतीची, आणि तुम्ही काय बोलता अक्कल आहे का कवडीची?
तुला काय बोलतोयस काय कळतं का तुला?
हाय का अक्कल?
हा नवऱ्याची बाय
हा अक्कल आहे का? अक्कल आजचीच आहे का?
अक्कल त्याने इकून खाल्ली.
ऐकून घेतोय म्हणून काय बी बोलू नका,
ए, खाली बोट करायचं नाही, बोलायचं नाही.
चालणार नाही.
हो बाई, त्याला तुम्ही भिवू नका, ते पाळीव आहे.
आणि तुम्ही काय बोलता अक्कल आहे का कवडीची? काय गमेल्याच तोंड हे,
हा
काय गमेल्याच तोंड ही ती माजूर देन खात काय काच दा, तू असाच भोवतीन फिरकी,
तुम्ही वाघाचे भोवतेने फिरती,
मेल्या ओढ्या वगळीनच फिरकी,
मेलवेजाच्या भोवतेने फिरती.
धरणी वाघाची आली तुला गिरकी या जाबात मेलास ठारकी, धरणी वाघाची आली तुला गिरकी या जाबात मेलास ठारकी.
वाघाची आली तुला गिरकी धरणी वाघाची धरणी वाघाची.
म्हणजे बाई काय तुम्ही म्हणताय, धरणी वाघाची आली तुला घिरकी,
या जाबात मेलास ठारकी.
तसं मरून जाणारा माणूस मी नव. संभा
अपमान लय चाललाय तुझा बरं का, तुझा लय लय अपमान करायला लागले.
काय झालं कसं आहे माहितीये का बाई, मी फक्त खडा टाकून तुमचा अंदाज घेतला.
काय बरं? हा
नेम लागायचा नाही
बाई नेम लागल का नाही मला अंत आहे, कारण मी पोहणारा माणूस आहे, पाणी किती खोल आहे मला माहित आहे.
असं काय?
परंतु मला देखील माहित आहे की या सृष्टीवरती देवाधिदेव होऊन गेले, परंतु त्या देवांचं सुद्धा बाईच्या नादानं चांगलं झालं नाही.
अहो बाईच्या नादाला लागणं म्हणजे कुणाचं बी काम नाही.
खरंय खरंय.
असं आहे का?
नाही नाही नाही
मग नाही तर काय.
मग सांगतो कुणाचं काय काय झालं ऐका.
हा सांगा सांगा.
आगाशा नादात कोण कोण चढले, आगाशा नादात कोण कोण चढले, मोठ मोठे महावीर बुडले, गिरी कंधारी जाऊन पडले आणि तेथे काळ्या सोराने त्या सेडले. जानकी घेऊन लंकेस पळाले, सोन्या रुपयाचे माड्या महाल जळले. अशा नादात दुर्योधन चढले, कीचक द्रौपदीस भाळले. प्रभू रामाने इंद्रजिताची शिर तोडले, समज घे ध्यानी, आणि कैलासात बसला धक्का अशा नादानी. कसं आहे माहितीये का बाई, अनेक माणसं गर्व करतात, तसं सृष्टीवरती देखील एक जालिंदर दैत्य नावाचा राक्षस होता.
काय होता?
तो काय समजत होता माहितीये का, या तेहतीस कोटी देवापेक्षा देखील मी श्रेष्ठ आहे, असा गर्व त्याच्या मनामध्ये आला.
काय
म्हणून वेळ कमी, तेव्हा विष्णून काय केलं सांगतोय का. जालिंदर दैत्य होता चांगला, जालिंदर दैत्य होता चांगला, तो ऐकत नव्हता देव लोकाला. तेव्हा विष्णूने अवतार धरला आणि जालिंदर दैत्य वाणी झाला. गेला स्वांग करून वृंदेला आणि मोठी फसवून भोग दिला त्या वृंदावनीला. आता राहू दे देवाधिकाच्या कथा आणि माझी आहे तुझ्यावर कायमची सत्ता. कारण जालिंदर दैत्याच्या मनामध्ये गर्व झालेला असताना विष्णून काय केलं, ह्या दैत्याचा गर्व नष्ट करायचंय म्हणून जालिंदर दैत्याची पत्नी वृंदा ह्या जालिंदर दैत्याचा वेश पांघरून त्या वृंदेच्या महाली विष्णू गेले आणि त्या पत्नीला त्यांनी भोग दिला.
काय केलं?
परंतु तो भोग देत असताना श्वासावरनं त्या पतिव्रतेनं ओळखलं की हा आपला पती नाही, हा दुसरा कोणी आहे. त्यावेळेस तिला समोर दिसलं की हे विष्णू आहेत, रूप धारण करून आलेत. त्यानंतर तिने विष्णूला शाप दिला आणि विष्णूची शीळ झाली.
पुढे इतिहास फार मोठा आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे, म्हणून माणसानं गर्व करू नये. म्हणून माझं म्हणणं काय आहे सांगतो ऐका.
सांगा ना.
कर विचार पुरा चल बाबा ढोल्या, सवाल जवाब आहे, सवाल जवाब. कर विचार पुरा, बोल थांबून जरा, नकरा नाही बरा. जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोर अंतकरण कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी ग नाही कठोर अंतकरण कवळी.
काय म्हटलात?
तेव्हा कसं आहे माहित आहे,
जात पुरुषाची शंकर भोळी नाही कठोर अंतकरणी कवळी.
अगं bye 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 bye, तोंड बघितलं का आरशात?
काय
म्हणे पुरुषाची जात भोळी.
कसं आहे,
रानामातली माणसं कशाला आरसं बघतोय, चला जाऊ तू तुम्हाला.
चला कशाला उगाच वेळ लावत बसलाय.
वेळ लावत बसलाय.
हा
अहो तुम्हाला काय वाटलं तुम्हालाच येतंय वे?
काय झालं मग तुम्हाला काय येते?
अहो मी आम्हाला काय येतंय
ह्याच्या पुढे देखील तुम्ही काय म्हणणार आहे?
अजून काय आहे काय?
नाही वे तर तुम्हाला काय वाटलं?
हा
हा ऐका, काळ्या नजरेची द्वाड जात पुरुषाची.
बघू बघू
ए बाई, शेवटचं सांगतोय, तोंड सांभाळून बोल.
काय म्हटली, काय म्हटली त्याला?
नाही नाही, चुकलंच माझं.
काळ्या तोंडाची जात.
काळा काळा काळ्यामध्ये
काळ्या नजराची म्हणण्यापेक्षा काळ्या तोंडाची म्हणाय पाहिजे होती.
हा ए सरकार रे, थांब
थांबे थांबे जरा, ए थांब की त्याला त्याला दाव त्याला दाव बांध.
थांब की जरा, थांब जरा बाई. हो तुम्ही काय म्हणता?
मग अशी आले आले बाई.
काळा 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 म्हणताय ना?
हा
म्हणाय.
सरकारला लय फायदा द्या, सरकारला फार मोठा फायदा.
कसला कसला फायदा? काळ्या रंगाचा फायदा काय ते तरी सांगा.
ह्याच्यामुळं डांबरीकरणाचा शोध लागला माहितीये.
डांबरीकरणाचा ही जाप पटला.
नाही नाही
स्त्री कितीतरी रूपवान असली तर तिच्या गालावर जो तीळ असतो तो कोणत्या रंगाचा असतो?
हा हा
काळा काळा.
काळ्या रंगाचा,
डोक्यावरती तरुणपणामध्ये केस कोणत्या रंगाचे असतात?
काळ्या रंगाची
वय झाल्यानंतर केस पांढरी होतात, परंतु तो माणूस काय करतो?
होतात ना,
कलप करून काळा करतो.
काळा करतो.
पुढं काय म्हणायचंय सांग.
काळ्या नजरेची द्वाड जात पुरुषाची, काळ्या नजरेची दौडजात पुरुषाची, बेशर्मी अक्कल नसते कवडीची. लोकांची घरी पडून स्वतःच सामर्थ्य साधायची, वाईट गुणाची कपटी वासनेची लोकमुद्रा होती त्या अगस्ताची. एकवीस दिवस सूर्य उभा केला, काय सामर्थ्य त्या बायकोची
कसं आहे माहितीये का बाई, लोपमुद्रा अगस्त ऋषीची पत्नी होती, परंतु ती कशी पत्नी होती?
होती ना. कशी होती?
आठ प्रहर, आठ प्रहरामधले चार प्रहर ती आपल्या पतीचं दर्शन घेत होती. म्हणून तुकाराम महाराजांनी काय सांगितलंय?
घेत होती ना. काय सांगितलं?
मानी भ्रताराची बोली जगी धन्य ती माऊली, तिचे घेता दर्शन मिळे पोटभर अन्न. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरती सत्ता. ती अगस्ता अगस्त ऋषीची पत्नी लोपमुद्रा ही पतिव्रता होती बाई.
होती होती.
त्याच्यामध्ये तुमची गणती करू नका.
आमच्या डोक्यावरला खांद्यावर असला म्हणून काय झालं, पण आम्ही सुद्धा पतिव्रताच आहे. एकवीस दिवस सूर्य उभा केला, काय सामर्थ्य त्या बायकोची, आणि आठ हजार अस्तुरी होती त्या मारुतीची
म्हणजे मारुतीला आठ हजार बायका होत्या.
होत्या.
अहो मी तर समजतोय तो बालब्रह्मचारी होता आणि बायका कशा होत्या?
अहो सांगते ना,
मग त्यातली नावं सांगितली पाहिजेत.
ओळीनेच नाव सांगतो आम्ही त्यांची. दीपक लंकी दीपक सेना मनप्रभा तिरले ना, वृक्ष सेना धनंजया नीलवृत्ती फुलवावी पंचकल्याणी, आणि मै रावणाच्या कन्या त्या बावीस जणी. समजलं का? हवाय माली मंदावली किनार राजा किनार नगरी, त्यांची मुलगी शस्य भागा ही मारुतीची लग्नाची खरी. आलं का ध्यानात?
पण ह्याला शास्त्र पुरावा पाहिजे. आठ हजार सांगणार आहे ना, आता किती झाले?
आम्ही माहिती सांगितली इथपर्यंतची, इथून पुढे सांगा तुम्ही राहिलेल्यांची. सिंहल दीपांतन त्यांची अक्कल हुशारी पाहू तुमच्या ज्ञानाची, मती पाहू तुमच्या गुरुची. इथं सभा बसली आहे रत्न पारख्यांची. उमा बाबा कविराय,
बरोबर आहे. सांगली जिल्ह्यातील सावळसगाव यांचे आद्य तमासगीर उमा बाबाजी
उमा बाबाजी, बरोबर आहे, बरोबर.
त्यांची छक्कड आहे. ठीक आहे, चल बाबा.
ओ मा बाब कविराज पेड सावळज गाव तिथं सिदो बादे सावळज गाव आकरणा तडी
सावळे गाव आग्रनाथडी,
वेता गुरुची राखण जाडी
वेताळ गुरुची राखण जाडी, त्याची कळी दिसे पिवळी जाती झुकत नागिन गवळी, पिवळ्या चाफ्याची कळी दिसे पिवळी जाती झुकत नागिन गवळी.
पिवळ्या चाफ्याची पिवळी ग आगिन पिवळी ग पिवळ्या चाफ्याची कळी दिसे पिवळी ग जाती झुकत नागिन गवळी पिवळ्या चाफ्याची.
खरंच बाई, तुम्ही कलाकार आहे मला देखील पटलं, कारण मी आजपर्यंत ऐकलेलं नव्हतं की मारुतीला आठ हजार बायका आहेत म्हणून.
पटलं ना?
बरं झालंय का?
आता पटलं ना?
त्यातील थोडी नावं तुम्ही सांगितलेली आहेत, परंतु बाकीचे देखील तुम्हाला माहित असतील.
हो आहेत ना.
पण आता कसं आहे, वेळ झालेला आहे. आम्ही कशासाठी आलोय माहित आहे?
कशासाठी?
मार खायला.
तुमचा कार्यक्रम आम्हाला छान आवडला. तुमचा कार्यक्रम ठरवण्यासाठी धाव घेतलेली आहे.
असं?
तुमचे मॅनेजर वगैरे असतील ना, त्यांची गाठ घेतो आम्ही.
बर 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 आहेत ना. हा घ्या ना घ्या नक्कीच.
या आपण या, या आपण या
चला चला चला.
पहिले.